नमस्कार. गावशिव पांढर काळी शिवार माती आणि आज काळ्या भुईवरती प्रेम करणाऱ्या असंख्य मायबाप पोशिंद्यांना प्रथमतः रामकृष्ण हरी. तसंच या बैलगाडा शर्यत क्षेत्रावरती प्रेम करणाऱ्या, या बैलगाडा शर्यत क्षेत्राला साता समुद्राच्या पलीकडं अर्थात आपल्या देशाच्या बाहेरच्या देशांमध्ये पाहण्यासाठी त्याच्यावरती प्रेम करणाऱ्या बैलगाडा शौकीन असतील किंबहुना बैलगाडा मालक असतील, चालक असतील, समालोचक असतील किंबहुना आयोजक असतील आणि सर्व चाहते असतील, सर्वांनाच व्हिडिओच्या तत्पूर्वी नमस्कार. मंडळी, एक कवी असं म्हणून जातो किंबहुना कागदाच्या वरती अशा ओळी लिहून ठेवतो की साहेब, हातातला माईक तिथंच ठेवा, स्टेजवरनं खाली या, अंगातला पांढरा सदरा तो सुद्धा काढा आणि उघड्याच अंगानं चला माझ्या वावरात आणि मग सांगा, गोठत्या थंडीत, तळपत्या उन्हात आणि पडत्या पावसात शेती करणं खरंच तितकं सोपं असतं का? ह्या सीताराम सावंतांच्या ओळी किती राजकीय नेत्यांपर्यंत पोहोचल्या? ठराविक नाव आहेत, परंतु त्यातली नावं म्हणजे सध्याच्या काळात सध्या फॉर्ममध्ये असणारा, चर्चेत असणारा शेतकऱ्यांचा खरा कार्यकर्ता, शेतकऱ्यांचा नेता, कैवारी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, रविराज साबळे पाटील. खरंच तो युवक शेतकऱ्यांसाठी धडपडतोय, परंतु ह्याच शेतकऱ्यांची तळमळ उत्कटतेनं जाणून घेणारा कार्यकर्ता, नेता, समाजसेवक आणि महाराष्ट्राच्या मातीशी घट्टना जोडलेला मातीतला पैलवान अर्थातच चंद्रहार दादा पाटील, डबल महाराष्ट्र केसरी. ह्या माणसाचं करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण कुठल्या पब्लिसिटीसाठी नाही, नावासाठी नाही, तर ज्यावेळी एखाद्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या दारातून एखादा नंदी लाखो रुपयाच्या किमतीने एखादा शेठ माणूस घेत असतो, त्यावेळी ती किंमत त्याला परवडते म्हणून घेतो. परंतु ज्यावेळी एखादं मैदान मोठं आयोजित केलं जातं, त्यातून त्याचं सुद्धा ते पांग फिटत असतं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जरी झाल्या तरी शेवटी फायदा मात्र शेतकऱ्याचाच होईल. या उद्देशानं, या अनुषंगानं त्यांनी 2 वर्षांपूर्वी एकच उद्देश, गोवंश संवर्धन, म्हणजे त्याचं टायटलच असं होतं, टॅगलाईन अशी होती, उद्देश एकच, गोवंश संवर्धन. म्हणजे याच्या माध्यमातून कत्तलखान्यात कापली जाणारी निष्पाप जनावरं जी शेतकऱ्यांनी आजही जीवापाड जपली, परंतु बंदीच्या काळामध्ये त्यांना न्याय मिळाला नाही, तो न्याय मिळावा आणि हा गोवंश जपावा किंबहुना त्याचं संवर्धन व्हावं या उद्देशानं पुन्हा एकदा बैलगाडी शर्यती सुरू झाल्या. आणि हा उद्देश लक्षात घेऊन त्यांनी थारचं मैदान आयोजित केलं होतं, ज्याचा मानकरी ठरला होता मास्तरांचा महिब्या आणि मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर. खरं तर थारचे मानकरी झाल्यानंतर एका सर्वसामान्य धावणीच्या नंदीला न्याय मिळाला होता आणि हाच उद्देश पुन्हा एकदा लक्षात घेऊन हे त्यांचं तिसरं चौथं पर्व असेल आणि यावर्षी पुन्हा एकदा नव्यानं माझ्या शेतकरी बापाला सुद्धा अलिशान अशा फॉर्च्युनर गाडीतून फिरता यावं, जे की भल्या भल्या श्रीमंत लोकांचं स्वप्न असतं की माझ्या दारात ती फॉर्च्युनर असली पाहिजे. ती प्रथम क्रमांकासाठी फॉर्च्युनर, दुसऱ्या क्रमांकासाठी थार, तिसऱ्या क्रमांकासाठी ट्रॅक्टर, उत्तेजनार्थ ट्रॅक्टर आणि गट पास विजेत्यांना सुद्धा प्रथम जो येईल त्याला टू व्हीलर त्यांनी आयोजित केली. हे सगळं आयोजन करत असताना त्यांनी फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवली की हे मैदान फक्त शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या भलासाठी त्यांनी आयोजित केलंय. श्रीनाथ केसरी मैदान, फॉर्च्युनरचं मैदान, येत्या 9 तारखेला ते मैदान येतंय. म्हणजे काही दिवसांवरती, म्हणजे अवघ्या 9 दिवसांवरती येऊन ठेपलेलं ते मैदान. प्रत्येकाची उत्सुकता शिगेला जाऊन पोहोचली की कोण होणार आहे त्या फॉर्च्युनर गाडीचा मानकरी, श्रीनाथ केसरीचा मानकरी. प्रत्येकाच्या नजरा प्रत्येक नंदीकडं लागल्यात. म्हणजे घोटचा सर्जा, बकासूर, कारुणकरांचा चिक्या, रायफल असेल, राजा असेल, तेजा असेल, असा प्रत्येक नंदी, प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही, परंतु प्रत्येकाकडं प्रत्येकजण आस लावून बसलाय. परंतु काहीही असो, मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून खरंच हा माणूस शेतकऱ्यांसाठी झटतोय, लढतोय आणि त्यांचं हे शेतकऱ्यांप्रती असणारं प्रेम असंच कायम अबाधित राहो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. येत्या 9 तारखेच्या मैदानासाठी त्या मैदानातील आयोजकांना, चंद्रहार दादा पाटलांना आणि हो, त्यासाठी उपस्थिती दाखवून स्पर्धक म्हणून त्या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक नंदीला, प्रत्येक गाडा मालकाला, प्रत्येक गाडा चालकाला खूप खूप शुभेच्छा देतो. भेटूयात अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, काळजी घ्या, रामकृष्ण हरी.